मुदखेड तालुक्यातील सरेगाव ते हिस्सा पाथरड या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था यामुळे नागरिकांना होणारा त्रास दूर व्हावा या मागणीसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेनं आक्रमक भूमिका घेतली. या मागणीसाठी संघटनेचे तालुका प्रमुख माधव पांचाळ सरेगावकर आणि सामाजिक कार्यकर्ते भास्कर कळणे पाटील सरेगावकर यांनी दिनांक 6 ऑक्टोबर 2025 पासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलंय. येत्या 8 दिवसात सदरील रस्त्यावरील खड्डे बुजवून तात्पुरती दुरुस्ती करण्यात यावी, त्यानंतर नवीन डांबरीकरण करून रस्ता कायमस्वरूपी चांगला बनवून देण्यात यावा. जर येत्या 8 दिवसात रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं नाही तर याच रस्त्यावर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा गंभीर इशारा दिलाय. या उपोषणाकडे प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी जोर धरतीये.
प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आज सरेगाव ते हिस्सा पाथरड या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण केलेलं आहे. किती दिवस झाले आपण हे उपोषण?
नमस्कार, मी माधव पांचाळ सरेगावकर. सरेगाव ते हिस्सा पाथरड या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्यामुळे वारंवार प्रशासनाला कळवून सुद्धा याची दखल न घेतल्यामुळे नाविलाजास्तव आम्हाला या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसावं लागलं. आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तरी आजपर्यंतही कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. आणि यामध्ये असं झालेलं आहे की आता जिल्हा परिषदचे कर्मचारी येऊन, माननीय घोडके साहेब येऊन गेलेले आहेत, इंजिनियर, त्यांना आम्ही विचारलं, साहेब काय या रस्त्याचा काय आहे काय नाही, तर त्यांनी असं सांगितलं की हा तुमचा रस्ताच जिल्हा परिषदचा नोंद नाही. आणि सार्वजनिक PWD सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणते हा रोड आमच्याकडे नाही, जिल्हा परिषदकडे आहे. आणि जिल्हा परिषद म्हणते की हा रोड आमच्याकडे नाही, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे. याच्यामध्ये घोडं अडलंय कुठं हे आम्हाला समजेना झालं मेन. तर मग आम्ही करायचं काय नेमकं? यावर तुमच्या प्रसार माध्यमातून तुम्ही हे सर्व आमच्या सर्वसामान्याचा प्रश्न, माझा एकट्याचा नसून अख्ख्या पूर्ण सरेगाव वासियांचा प्रश्न आहे. खरं सांगायचं तर आमचे एवढे 2-3 वर्षापूर्वी एवढे आतोनात हाल होत आहेत की गावाच्या बाहेर जाण्याचा मुख्य रस्ता नांदेड जाणारा एकच आहे. यामध्ये दूध व्यवसाय शेतकरी असतील, फुलाचे शेतकरी विक्रेते शेतकरी असतील किंवा माझ्यासारखे दिव्यांग असतील, गोरगरीब जे शेतमजुरी किंवा मोलमजुरी करणारे बांधव असतील, पण आम्हाला उदरनिर्वाह करण्यासाठी नांदेडला गेल्याशिवाय तर पर्याय नाही.
मी प्रशासनाला विनंती करतो की हा आमचा लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. या रस्त्यावर बरेच मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यामध्ये गाड्या पडून बरेच जण जखमी झालेले आहेत. गरोदर मातांना, वयोवृद्ध बांधवांना बरेचसा या ठिकाणी मोठ्या परिस्थितीचा सामना करावा लागत आहे.
जिल्हा परिषद किंवा PWD कोणी आले होते का?
यापूर्वी PWD कोण तर कोणी आलेलं नाही. आताच माननीय घोडके साहेब आलते, घोडके साहेबांनी सांगितलं तेच तर मी तुम्हाला सांगितलं की हा रस्ता आमच्या जिल्हा परिषद विभागाकडे नाही.
आपण काय लिहून घेतलं का?
हा लिहून घेतलेला आहे ना माझ्याकडे, मी त्यांचं लिहून घेतलेलं आहे, त्यांचं नाव स्वाक्षरी मी घोडके साहेबाकडून लिहून घेईल, तुम्ही मला लिहून द्या. जिल्हा परिषद म्हणतंय की सार्वजनिक बांधकाम विभागाकडे रस्ता आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणतंय की जिल्हा परिषदकडे रस्ता आहे का? मग आता हे रस्ता आहेच कुठं? मग बरं तसं म्हणावं नाही, या दोघाचा रस्ता नाही ना, रस्ताच नाही व्हायला पाहिजे. मग या रस्त्यावर हे खडीकरण डांबरीकरण हे केलं कोण, कोण निधी दिला, निधी कुठून आला आणि कोणता गुत्तेदार होता, याचा सविस्तर खुलासा घोडके साहेबांनी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने आम्हाला द्यावा.
आपल्या भागाचे आमदार व खासदार यांच्याकडून काय आपल्या अपेक्षा होती?
या भागातील आमच्या आमदारा खासदाराकडून जनतेला काय अपेक्षा राहणार आहेत सर? पहिल्यांदा तर मी आपल्याला या तुमच्या प्रसारमाध्यमातून सांगू इच्छितो की आमच्या भागातील कष्टकरी, कबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी, शेतमजूर सर्व जे बांधव आहेत यांनी आजच नाही तर शंकररावजी चव्हाण साहेबांच्या तेव्हापासून आजपर्यंत आम्ही चव्हाण कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलेलो आहोत. कारण का तर शंकरराव चव्हाण साहेबांना आम्ही मतदान केलेलं आहे, अशोकराव चव्हाण साहेबांना आम्ही मतदान केलेलं आहे, अमिता भाभी यांना मतदान केलेलं आहे आणि आता त्यांच्या कन्या आमदार श्रीजयाताई चव्हाण यांना पण आम्ही मतदान केलेलं आहे. आमच्या अपेक्षाच काय राहणार की आमच्या गावचा प्रश्न एकाच गावचा नाही, सरेगाव, धनज, निवघा, खांबाळा, मुदखेड जाणाऱ्या, जवळ जाणाऱ्या, पाथरड जाणाऱ्या या सर्वसामान्य नागरिकासाठी हा प्रश्न आहे. तर मला एकच म्हणायचं आहे चव्हाण साहेबांना, चव्हाण साहेबांच्या कारखान्याला येण्या जाण्यासाठी, वाहतूक करण्यासाठी रस्ता लागतो, मग आमच्या सरेगावला येण्या जाण्यासाठी नागरिकांना का रस्ता लागत नाही, एवढंच माझा आमदारांना प्रश्न आहे.
आता आपण सांगितले की माननीय अशोकराव चव्हाण साहेबांना 2 वर्षापूर्वी हा रस्त्यासंदर्भात सांगितलं होतं, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया होती साहेबांची?
आम्ही साहेबाकडे गेल्याच्या वेळेस साहेब म्हणले बा करू म्हणले ना रस्ता. 2-3 वेळेस गेले होते सगळे दूधवाले गाववाले.
गेल्याच्या नंतर मग काही लोक म्हणले आमच्या इकडे दोन्ही तिन्ही गावचा ठराव देऊ, ठरावसुद्धा दिलेला आहे. आमच्या सरेगाव सरपंचानं धनजच्या, खांबाळा, निवघा दोन्ही तिन्ही गावचे लोक जाऊन भेटलेले आहेत, तरी पण रस्ता काय झाला नाही. आमचा काय असा जाणीवपूर्वक त्याला विरोध नाही, म्हणजे आज्यापासून त्यांच्या मागच आहे आम्ही. आजा पण होते, वडील पण होते, मी पण आहो. आम्हाला त्याचा विरोध नाही, फक्त आम्हाला आमच्या गावातून जाण्या येण्याकरता दोन्ही तिन्ही गावला रस्ता हवा. आमच्या गावातल्या बाई लेकीला कुठं डिलिव्हरीला न्यायचं असलं, कुठं इमर्जन्सी काय झालं तर आम्ही कोण्या थरावर जाऊ. काल आमच्या गावामध्ये एक 12 वर्षाचा मुलगा वारला, आम्हाला बारडू नांदेडला जावं लागलं. दवाखानासुद्धा घटना, दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर ढोरं न्यायचं त्या पिकअपमध्ये माणसाला न्यावं लागतं. एवढी माणसाची बिकट अवस्था झाली आहे.
तर आपण चव्हाण साहेबाचा विधानसभामध्ये मत मागितलं, आता सांगितलं होतं, त्यासमोर काय म्हणून मत मागितलं होतं?
साहेबाच्या मुलीला निवडून आणा यासाठी आम्ही प्रचार केल्या, त्यांना निवडून आणल्या. निवडून आणल्या बा आम्हाला गावात लोक म्हणालेत ना, तुम्ही कार्यकर्ते व्हा, तुम्ही आम्हाला तेव्हा मतदान टाकायला लावले, आता काय झालं, गावचे पुढारी असेच का तुम्ही, असे आम्हाला लोक उत्तर देत आहेत.
आपलं नाव काय?
गजानन केशवराव तिडके, दिग्रसकर. हे रस्ता लय बेकार आहे सर, गाडीसुद्धा जात नाही रस्त्यानं. गाडी फसली होती, आता माणसाने लोटून काढली बघा.
बरं, आता कुठं चालले आपण?
सरेगावला.
सरे बोला, कुठून आले?
पिंपळगाव फाट्यावर.
बरं, असं वाट किती दिवसापासून आहे?
अब लय दिवस झाला आम्हाला तर कळते तसं दिसतंय, रस्ता असाच आहे बघा.
ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही यायला तोपर्यंत गावापर्यंतचा रस्ता असाच आहे बघा पूर्ण.
ठीक आहे, ठीक आहे.
मागं एक वेळेस आमची अशीच गाडी फसली होती, तर ट्रॅक्टरनं ओढून काढावं लागली.
बरं, नाही कोणी लक्ष देत नाहीत का आपल्याकडे?
नाही, कोणी लक्ष काय रोड कोण द्यायला लक्ष.
कोणी लक्ष नाही, काय नाही इकडे, बेकार रोड असते, अवघड आहे इकडे.
कुठून आले मामा आपण?
पात्रड.
बरं, असा वाट कशी आहे, चांगली आहे काय?
तर काय करा साहेब, असे आहे त्याला किती वेळेस सांगलं, अशोकराव साहेबांना सुद्धा सूचना केलेली आहे. या तिथून पाणी आखाड्यात पाणी घुसालंय, एक पाईप टाकला एवढा एवढा आहे, आता 10 वर्ष झालं रस्ता होऊन का 15 वर्ष झालं की त्या रस्त्याचं कंडिशन असंच आहे.
बरं, अशोकराव चव्हाण साहेब सांगते की मी विकास भरपूर करत आहे.
तर कुठं करा तुम्ही बघाले जागेवर सांगल्या ना काय होती का, माझ्या येऊन बघल्याशिवाय प्रत्यक्ष काय करणार आहे सांगा, काय कोणी सांगते बसून.
तेच होय विकास त्याचा.
ते प्रत्येक भाषेमध्ये सांगते की मी जे शब्द देतो ते करतो.
हो ना सर, सांगतात समजे जागेवर बसून सांगतात, मग आता येऊन बघितल्याशिवाय कळणार थोडंच आहे.
बरं. आता नाही, आता आपण कुठं चालले?
हे चालूच आहे नेहमी असं. आम्ही चालले असं सरेगावला.
बरं, तुम्ही नेहमीच येत जात राहता काय?
हो, नेहमी सर.
बरं
सरेगावला पाहुण्या धनजला आता अशी एक कंडिशन हेच आहे या रस्त्याची.
बरं. आपलं नाव काय?
राम पवार.
आपण कुठले आहे?
योगा.
बरं, हा रस्त्याचा आपण वापर किती दिवसापासून करता?
7 वर्षापासून.
बरं, आपला रस्ता असंच आहे की काय मागील काय केला होता कोणी?
नाही, कधीच काही नाही, असंच आहे. 7 वर्षापासून हेच कंडिशन आहे.
ते आपण जे आता विधानसभामध्ये ते आमदारला निवडून दिले, ते आतापर्यंत येऊन बघले का इथं?
ह्याच रस्त्यानं त्यांना पण येतात, त्यांना काही वाटत नाही या रस्त्याला यायचं.
बरं.
इलेक्शनच्या टाईमला यायचं, जायचं, करतो म्हणून आश्वासन द्यायचं तसंच.
हं.
न्यूज रिपोर्टर जबार शेख, Aaj 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.